तर आज आपण बनवणार आहोत perfect kaju katli. So let's get started. तर आपण पहिले ते घ्यायचं आहे 120 ग्रॅम्स ऑफ काजू म्हणजे Cashew nuts आणि ते चांगलं ब्लेंड करून घ्यायचं आहे 2 ते 3 सेकंदासाठी. जास्त ब्लेंड त्याची पावडर नाही करायची. स्ट्रेन केल्यानंतर त्याचे रिमेनिंग जे पार्ट्स उरतात ते परत ब्लेंड करायचे आणि परत स्ट्रेन आउट करायचे. असं करून आपल्याला ते छान अशी पावडर बनवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला त्यात 20 grams of milk powder टाकायची आणि ते नाईसली मिक्स करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला इथे 4 ते 5 टेबलस्पून शुगर घ्यायची आहे. त्याच्यामध्ये हाफ कप वॉटर ॲड करायचं आहे. ते चांगलं बॉईल करायचं आहे दोन्ही पण हाय फ्लेमवरती, जोपर्यंत ती साखर विरघळत नाही. त्याच्यानंतर आपल्याला इथे एक तारेचा पाक करायचा आहे. म्हणजे मी तुम्हाला इन डिटेल इथे दाखवले. जोपर्यंत अशी कन्सिस्टन्सी होत नाही पाकाची, शुगर सिरपची, तोपर्यंत आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे. नंतर आपण इथे टाकणार आहोत जे आपण पावडर केली होती ती ॲड करायची आणि ह्याला मीडियम फ्लेमवरती चांगलं कुक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 टीस्पून घी आणि तेही चांगलं मिक्स आउट करून घ्यायचं आहे. ही अशी कन्सिस्टन्सी झाल्यानंतर आपल्याला गॅसला बंद करायचं आहे आणि एका मी इथे बटर पेपर घेते, त्याला तुपाने ग्रीस केलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे मिक्सचर याच्यावरती ओतायचं आहे आणि चांगलं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे याच्यावरती. जसं जसं मिक्सचर थंड होईल तसं तसं ते घट्ट होत जातं आणि एका डो टाईपमध्ये होत जातं. बटर पेपरला तूप लावणं खूप गरजेचं आहे. सो तुम्ही नक्की बटर पेपरला तूप लावा, त्याच्यामुळे असा डो व्हायला खूप हेल्प होते. हे छान रोल आउट करून घ्यायचं आहे, थिक साईजमध्ये ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला हे सेट करायचं आहे फ्रीजमध्ये 15 to 20 minutes. आणि त्याच्यानंतर ना आपण इथे golden foil, silver foil, as your choice foil लावू शकता. त्याच्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे छान इक्वल काजू कतलीच्या शेपमध्ये. तर तुम्ही बघू शकता किती छान kaju katli कटआउट झाल्या आहेत, अगदी कमी वेळेत, कमी INGREDIENTSमध्ये आणि सोप्या पद्धतीने. So you do try and let me know in comment section.